तिनं बघितलं आणि डोळ्यात खरं दिसलं, पाणी आलं. डोळ्यात पाणी आलं तसं लेकरू उठलं आणि म्हटलं, मला आई आहे पण बाप कोण आहे माहीतच नाही हो.
पुरी आहे काय खाली? पुरी खाली काय? पुरी म्हटलं खाली.
बाप कोण नाही म्हटलं. लेकरू उठलं, डोळं पुसलं आणि परत खिडकीत बसलं. ए ऐका रे, आज माझ्या विश्व माऊलींची पालखी जगाच्या बापाला भेटायला चालली रे. आज प्रस्थान आहे माझ्या माऊलींचं. ज्यावेळेस विश्व माऊली सतत आई बाप निघून गेल्यानंतर टसाटस रडले हो. छोटीशी साडेआठ वर्षाची मुक्ता जवळ आली. विठ्ठल पंत रुक्मिणी मातेने ज्यावेळेस देह प्रायश्चित्त केलं ना, आपल्याला इथं थांबायचंच नाही आळंदीमध्ये, माझ्या लेकरांना त्रास होतो ना, त्यावेळेस आई बाप निघून गेल्यानंतर चारही लेकर एकामेकाला कवटाळून मिठी मारून रडली रेकड्या. का आपल्या बापा करता, का आपल्या आई करता? हे गड्या, आज तो जगाचा ज्याला आई नाही, ज्याला बाप नाही ना, अरे त्यांचा आधार म्हणजे विश्व माऊली झाले हो सागर महाराज. हा तो विश्व माऊली हा जगाच्या बापाला भेटायला चालले का? ऊन, वारा, पाऊस, कोण कुठल्या जातीच, कोण कुठल्या पंथातलं, कोण लोक कसली, तर माझ्या विश्व माऊलींच्या पालखीमध्ये आज मात्र प्रस्थानाच्या वेळेस सगळे टाळ मृदुंगाच्या घोषामध्ये पंढरपूर सर करणारा जगाच्या बापाला भेटायला जाणार आहे. अरे त्याच माझ्या माऊलींची पालखी पाहिली, अरे कानोपत्रा तड दिसला, उठली, खिडकीत उडी मारली आणि माऊली पुढे आली आणि सांगितलं, कुठं निघाला? आम्ही पंढरपूरला निघालो. कोण आहे पंढरपूरला? जगाचा बाप, जगाचा बाप.